Basic to advance किचनमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. उन्हाळा सुरू झालेला आहे आणि हे लाल, हिरवे, पांढऱ्या रंगाचे रंगीबिरंगी फळ मला सर्वत्र दिसू लागले. म्हणलं एकदा ट्राय तर करून पाहावं. या फळाला Jamrul असे म्हणतात. सोबतच rose apple, water apple, ice apple अशा वेगवेगळ्या नावांनी हे फळ ओळखलं जातं. आपल्याकडे या फळाला काय म्हणतात हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हे फळ बाहेरून जितकं रसरशीत दिसतं तितकंच रसरशीत आतून देखील आहे. याची चव म्हणाल तर ती कमाल आहे. तुम्ही याचे डायरेक्ट सेवन देखील करू शकता किंवा मी जे आत्ता दाखवत आहे या पद्धतीने देखील खाऊ शकता. हे फळ अशा प्रकारे चिरून घ्यायचं आहे. याची जी छोटी छोटी मुळे आहेत ती काढून घ्यायची आहेत. एक एक करून सर्व फळे अशा प्रकारे स्वच्छ करून घ्यायचे आहेत. स्वच्छ करून झाल्यावर असे बारीक बारीक काप करून घ्यायचे आहेत. याला चटपटीत टेस्ट देण्यासाठी आपण काही मसाले ॲड करणार आहोत. यासाठी आपण थोडेसे मीठ घेतलेले आहे, थोडेसे तिखट, चाट मसाला आणि लिंबू. या फळाचे आपल्या शरीराला अनेक फायदे आहेत. यामुळे आपली इम्युनिटी बूस्ट तर होतेच, सोबतच यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स आहेत. याचे सेवन केल्यामुळे शरीरातील बॅड कोलेस्ट्रॉल निघून जाण्यास मदत होते. हे अशा प्रकारे आपलं मिक्स करून झालेलं आहे. हे एकदा नक्की ट्राय करून पहा. याची टेस्ट म्हणाल तर ती कमाल आहे. लहान मुलांना तुम्ही अशा प्रकारे टूथपिकवर एक एक काप लावून देऊ शकता, ज्यामुळे ते देखील आवडीनं हे खातील. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.